माझ्या आईचाच वर्षश्राद्ध होतं म्हणून साडी बिरी घातली. बहिणीला ध्यासावं लागते ना साडी. नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. कशा सगळे लोक बरी आहेत ना? आज माझ्या आईचं वर्षश्राद्ध होतं, त्याच्यामुळे मी त्या निमित्त मी साडी घातली. माझी आई बघा, कार्यक्रम आता पार पडला. लोक आले गेले, काय अजून आहेत काय, तर घ्या सगळ्यांनी दर्शन घ्या. ठीक आहे, एक मिनिट. जय दुर्दास महाराज की जय हो. बघा सगळ्यांनी हे केलं. माझी आई बघा, माझ्या भावाने मला साडी घेतली, सगळ्या बहिणीला घेतल्या. चुलत भावी या दाखवू आहे. आली, एकच मिनिट आली. चला फोटो काढून घेते. बघा मी साडी घातली, बांगड्या भरल्याच, बहिणीला बांगड्या भरतात ना भावाने, बांगड्या बिंगड्या केल्या. सगळी पाहुणे रावळ आली होती. बामणाने सांगितलं होतं लढायचं बिरायचं काही नाही, नाहीतर मग त्यांच्या आत्म्याला त्रास होतो म्हणून. पण झालं माझ्या आईला एक वर्ष झालं, एक वर्ष झालं. बघता बघता दिवस कसं गेलं माहीत नाही मला, पण खूप वाईट वाटलं एकदम. सकाळी मी लाईव्हवर आली होती 10-15 मिनिटासाठी, कशाला की तुम्हाला दर्शन द्यावं म्हणून, पण घरामध्ये लई लोकं होती, पाहुणे रावळं, त्याच्यामुळे मला देता नाही आलं. आणि मी कॅमेरा असं अकरा तिकडं केला होता, तुम्हाला दर्शन देऊन मी कॅमेरा बंद केला आपला. का तर कसं माहिती आहे का, काय लोक म्हणतात काय नाही, लोकांचा मला विचार नाही करत मी. मी फक्त मी माझे जेवढी माझी खरं फॉलोवर आहेत ना त्यांना मी दर्शन देण्यासाठी ते लाईव्हवर आली होती सकाळी. बाकी मला काही प्रॉब्लेम नाही. मी माझी ती लाईव्ह प्रायव्हेट केली, कारण की मी काय लाईक फॉलोसाठी ते नव्हतं, काहीच नव्हतं. आणि माझ्या आईलाच एक वर्ष झालं, भावाने जेवण बिवण केलं, कीर्तन बिर्तन ठेवलं होतं, पाहुण्या रावळ सगळी लोकं आली. वाईट वाटलं एकदम, एक वर्ष बघता बघता गेलं एकदम. ठीक आहे चला, असंच हे केलं एकदम. भावाने पण सगळ्यांना साड्या बिड्या घेतल्या बहिणीला, बहिणीने पण आयर बिर आणलं भावाला बिवाला, काय असेल ते केलं बिलं, सुखदुःख म्हणतात ना ते हे केलं एकदम. ठीक आहे भावांना असंच लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, तुम्ही पण सपोर्ट करत जावा. आपलं एखादं मराठी माणसं पुढं जात असेल तर सपोर्ट करा.
आता मी पण म्हणजे बघायला गेलं तर मला पण आज खूप वाईट वाटत होतं एकदम, पण मी हे केलं एकदम स्वतः सावरलं बिवारलं जरा. ठीक आहे, तर असं तुमचं प्रेम राहून द्या. मी पण आता माझ्या आईच्या नावाने हे काम करते. आईचा आशीर्वाद आहे माझ्या माझ्या संगती, तुमचा पण आहे, देवाचा पण आहे, सगळ्यांचा माझा आशीर्वाद, मला आशीर्वाद आहे आणि माझा पण तुम्हाला आशीर्वाद आहे. तर सगळ्यांना कुठे कुठे धन्यवाद बोलते. बाय सगळ्यांना. तर मी जास्त बोलत नाही, माझं बोलण्याच्या आवश्यक म्हणजे नाही मी एकदम. ठीक आहे, चला बाय. डोळे बघ कसं झालं, माझं तोंड कसं झालं बघितलं का? ही साडी घेतली माझ्या भावाने मला. चांगली आहे का नाही? चांगल्याचं काय ना, कसं बघा म्हणतात ना, दुखावटा करायच लागतो म्हणतात, म्हणून ही साडी घातली. ठीक आहे, चला मग बाय.